नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे.
न माझ्या सुनेले शनिवारी नऊ वाजे फोन करून बोलवलं मला. नऊ वाजे हिचा चहा पिऊन झालता, ब्रेड खाऊन झालता. ते ती नेला सर दिली हिची चेकअप काय केला, यायनं संघ नेऊन माझ्या सुनाचं ऑपरेशन करून यायला नाश केला. आमचे डॉक्टरचे देवाचे आहेत ब्रह्मपुरीच्या. आम्ही एवढे फदीत झालो ना, आमच्या जवळ काही पैसा नाही राहिला, आम्ही लाकडीवर बसलो. येऊन माझे नातू धरून मी आता कोणता हे करीन? मला यायनं भर पावती करून द्यावं ना, तर मी याचीच लाच करीन आपल्या सुनाची.
तुम्ही काय म्हटलं होता का अकरा हजार देत असाल तर आम्ही तर सोबत डॉक्टर देतो. खजिना आहे का आमच्याकडे?
न्याय मागण्यासाठी मृतदेह रस्त्यावर ठेवून संतप्त नागरिकांचे रस्ता रोको. विविध अधिकाऱ्यांसमक्ष प्रशासनाने दिले लेखी आश्वासन. तब्बल सात तासानंतर सुटला तिढा. प्रकरण प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माध्यमातून कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया झालेल्या मृत मेघाचे. भंडारा जिल्ह्यात लाखांदूर तालुक्यातील विरली बुजुर्ग येथील मेघा आकाश बनारसे हिची सरांडी बुजुर्ग येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पार पडलेली कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया अयशस्वी झाल्याने डॉक्टरांच्या चुकीमुळे अखेर अठरा जानेवारी रोजी मेघाचा जीव गेल्याचा आरोप करीत न्याय मागण्यासाठी काही प्रमुख मागण्या घेऊन बनारसे कुटुंबीय आणि हजारो नागरिकांनी मेघाचे शव रस्त्यावर ठेवून राष्ट्रीय महामार्ग अडवून धरला होता. अखेर तब्बल सात तासानंतर विविध अधिकाऱ्यांसमक्ष प्रशासनाच्या लेखी आश्वासनाने हा तिढा सुटला आणि मेघाच्या प्रेतावर अंत्यसंस्कार पार पडले.
लाखांदूर तालुक्यातील अत्यंत हालाकीची परिस्थिती असलेल्या मेघा आकाश बनारसे हिची सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सरांडी बुजुर्ग येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आयोजित कुटुंब नियोजन कॅम्पमध्ये शस्त्रक्रिया पार पडली. त्याच दिवशी सायंकाळपासून तिला असह्य वेदना सुरू झाल्या. सलग तीन दिवस असह्य वेदना होत असताना संबंधित डॉक्टर व चमूकडून तिच्या त्रासाचे निदान आणि त्यावर अपेक्षित उपचार न मिळाल्याने अखेर नाईलाजास्तव मरणाला टांगलेल्या मेघाला शस्त्रक्रियेच्या तिसऱ्या दिवशी भंडारा, त्यानंतर ब्रह्मपूर येथील खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करावे लागले. यात लाखोंचा खर्च करूनही प्रकृतीत सुधारणा होत नसल्याने अखेर कुटुंबियांनी मेघाला नागपूर येथील शासकीय मेडिकल कॉलेज येथे अठरा जानेवारीला भरती केले. मात्र तिथे भरती केल्याच्या दिवशीच रात्री नऊ वाजताच्या सुमारास उपचारादरम्यान तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. मृत्यूपश्चात मेघाच्या शवाचे शवविच्छेदन आटोपून एकोणवीस जानेवारी रोजी तीन वाजताच्या सुमारास शव विरली बुजुर्ग येथे आणले. दरम्यान बनारसे कुटुंबियांसह संतप्त ग्रामस्थांचा जमावडा मृतकाच्या घरी आणि परिसरात जमला होता. या संतप्त कुटुंबियांनी घरून मृतदेह काढले आणि न्याय मागण्यासाठी काही मागण्या घेऊन विरली बुजुर्ग येथील बस स्थानक परिसरात मेघाचे शव रस्त्यावर ठेवून राष्ट्रीय महामार्ग अडवून धरला.
मग घेऊन येतो, मग येतो मी.
विविध अधिकारी कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत अधिकाऱ्यांसमक्ष प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर अखेर सात तासांनी म्हणजे रात्री दहा वाजता हा तिढा सुटला आणि आवागमन सुरू झाले. त्यानंतर लगेच येथीलच स्मशानभूमीत मेघाच्या पार्थिवावर विधिवत अंत्यसंस्कार पार पडला. शस्त्रक्रिया झाल्याच्या दिवसापासून डॉक्टरांनी मेघाची काळजी घेतली नाही असा आरोप करीत न्याय मिळवून देण्याची मागणी केली जात होती.
तुमचा उपोषण झाला नव्हता का? आज आम्हाला मिळत झालं काही होऊ शकतं, आम्हाला शक्यता सगळ्या
मात्र जीव गेला तरी त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केले जात असल्याने न्याय मिळवून देण्यासाठी काही मागण्या घेऊन त्यांनी प्रेत रस्त्यावर ठेवून रस्ता रोको केला.
यायनं संग नेऊन माझ्या सुनाचं ऑपरेशन करून यायला नाश केला. ते कानं बॉम्बले तर तिले बॉम्बलू नको म्हणत का म्हणे, कानं सांगू नको म्हणे, कानं चहा पाणी पिऊन आलो म्हणून.
यात शस्त्रक्रियेत सहभागी सर्वांना तात्काळ निलंबित करण्यात यावे, मेघाच्या एक आणि पाच वर्षाच्या दोन्ही चिमुकल्यांचे शासनाने पालकत्व स्वीकारावे, कुटुंबियांना झालेली नुकसान भरपाई द्यावी आणि लाखांदूर तालुक्यातील ढासळलेली आरोग्य व्यवस्था सुरळीत करण्यासाठी प्रयत्न करण्याच्या प्रमुख मागण्या होत्या.
सरकारने आमच्या दोनही पोराला पहिला
सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास खासदार प्रशांत पडोळे यांचे विरलीत आगमन झाले. त्यांच्या आगमनानंतर खासदारांनी पीडित कुटुंबियांच्या समस्या जाणून घेतल्या. या दरम्यान पीडित कुटुंबीय, ग्रामस्थांकडून शस्त्रक्रियेत सहभागी झालेल्या डॉक्टर आणि संबंधित प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात होते आणि त्यावरून लावण्यात येणाऱ्या आरोपावरून सलग धरणा सुटेपर्यंत खासदार प्रशांत पडोळे यांनी संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना खडेबोल सुनावले. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया यशस्वी झाली नसून त्या दिवसापासूनच तिला असह्य वेदना होत असताना डॉक्टर, अधिकारी, कर्मचाऱ्यांनी तिची काळजी घेतली नाही. त्यामुळे डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळेच मेघाचा जीव गेला आणि चिमुकली मुले पोरगी झाली असा आरोप रस्ता रोको दरम्यान कुटुंबीय आणि ग्रामस्थांकडून उपस्थित अधिकारी लोकप्रतिनिधींसमोर बोलून दाखविला जात होता. संतप्त कुटुंबीय आणि नागरिकांनी मृत मेघाचे शव रस्त्यावर ठेवून रस्ता रोखताच प्रशासन खळबळून जागे झाले आणि लाखांदूरचे पोलीस निरीक्षक सचिन पवार, तहसीलदार वैभव पवार, तालुका आरोग्य अधिकारी वंदना पडोळे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोज सिडाम, पवनीचे पोलीस निरीक्षक निलेश ब्राह्मणे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, जिल्हा आरोग्य अधिकारी मिलिंद सोमकुवर, S D M Ashwini Manje madam, खासदार प्रशांत पडोळे, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष किशोर पंचभाई, भाजपच्या जिल्हा सचिव डॉक्टर विजया नंदुरकर यांनी रस्ता रोको स्थळी हजेरी लावली. मात्र तोडगा निघत नसल्याने रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नुरुल हसन हे ताफ्यासह येथे पोहोचले. ख्याती असल्याप्रमाणे त्यांनी अतिशय शांततेत यातून तोडगा काढण्यासाठी लिखित आश्वासन पूर्ण होण्याची ग्वाही दिली आणि हा संपूर्ण तिढा सुटला.
जी इन्क्वायरी आहे, म्हणजे मेडिकलची इन्क्वायरी, ते भंडाराच्या डॉक्टरच्या हिशोबानं नाही व्हायला पाहिजे. त्यासाठी बाहेरचे डॉक्टर डेप्यूट केले पाहिजे, मला हे म्हणायचं.
आपण लिखित कमिटीमध्ये बाहेरच्या लोकांना लिहून टाका.
ते हम्म हा बरोबर,
रेकॉर्ड करते, व्हिडिओ रेकॉर्ड करते, बरोबर आहे. व्हिडिओ मध्ये सगळे रेकॉर्ड होते. याची टीम जीएमसी नागपूरची टीम साठी आम्ही शिफारिश पाठवू.
शिफारस करा. हा,
जीएमसी डॉक्टर, जीएमसी नागपूरचे डॉक्टर याच्यावर इन्क्वायरी करते. आणखी सांगा.
ओके.
शुक्रवारी नाही नेलं माझ्या सुनाले, बाकीच्या पेशंटले शुक्रवारी नेलं न माझ्या सुनाले शनिवारी नऊ वाजे फोन करून बोलवलं.
मे
मग संग मी कपडे धुत होतो, यायनं कपडे भरला. शुक्रवारी शनिवारी तयारी कर म्हणून तिनं बेड खाली आहे म्हणून सांगलं. इले काही एक पेशंट आला नाही म्हणून यायनं इले शनिवारी नाही का सकाळी बोलवला नऊ वाजे. हिचा चहा पिऊन झालता, ब्रेड खाऊन झालता. ते ती नेला सर दिली, हिची चेकअप काय केला नाही ना यायनं अगोदरचे ऑपरेशन नाही केला न माझ्या सुनाचा चौथा नंबर ऑपरेशन केला. येते बारा ऑपरेशन होते. यायनं संग नेऊन माझ्या सुनाचं ऑपरेशन करून यायला नाश केला. ते कानं बॉम्बले तर तिले बॉम्बलू नको म्हणत कानं हे सुसमी म्हणे कानं सांगू नको म्हणे कानं चहा पाणी पिऊन आलो म्हणून काहून नाही म्हणत.
बरं आता तिच्या प्रेत बरं आता तिच्या प्रेत घेऊन तुम्ही इथं रस्ता रोको केले आहे, हा कशासाठी, नेमकी काय मागणी आहे तुमची?
आम्हाला then यदि मागणी पाहिजे. आम्हाला खर्च एवढा आला, आमचे डॉक्टरचे देवाचे आहेत ब्रह्मपुरीच्या. आम्ही एवढे फदीत झालो ना, आमच्या जवळ काही पैसा नाही राहिला, आम्ही लाकडीवर बसलो. एवढे माझे नातू धरून मी आता कोणता हे करीन का? मला सगळ्या जाग्यावर येणं बसवला ना उठवला. मी लोकांचा कर्ज करून घेतलं, दहाची टोपी काय आता आणलो, याचा पैसा त्याचा पैसा काल मी काय ना देईन. माझ्या कोणती जायजत आहे आता येते देणार लायक. मला यायनं भरपावती करून द्यावं ना तर मी याचीच लाच करीन आपल्या सुनाची, हल्ली तरी चालल.
नाही आहे हे माणसाची माणुसकी. आज सूनबाई मेली, त्या पोराला माफ भेटेल का? पैसा तर खूप भेटते. मी आता तुमची मदत करू शकतो आता, आणि दहा लाख रुपये आता देऊ शकते ती.
खाली बसा भाऊ.
हा का मग? हा का? कोण देते? हा? हा? डुप्लिकेट ते चेक दिल्या आणि आम्हाला घराच्या भोवताल फिरवता. एकच दिवस आल्या का ते गाडी करून देतो म्हणल्या तर दिल्या का?
सोबत डॉक्टर देतो म्हणल्या, दिल्या का तुम्हाला?
सोळा हजार रुपये मी एका खिशातले दिलो.
दिला का?
का काहीतरी कोणाच्या घरी गेलो मी भीक मागायला.
बोलू बोलू दे दिले, बोलू दे,
हा
बोल बाई.
ज्यावेळेस त्या मुलीला गरज होती डॉक्टरची, तुम्ही स्वतः म्हणल्या काय आम्ही डॉक्टर देत नाही?
हा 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 बोलावतो हा ना, ह्या करून देतो.
तुम्ही काय म्हटलं होतं का अकरा हजार देत असाल तर आम्ही तर सोबत डॉक्टर देतो.
हा
खजिना आहे का आमच्याकडे?
हा हा खजिना आहे हरामाचं त्या लोकांचं मारला त्या डॉक्टरना.
हा? ज्यावेळेस ऑपरेशन करते तिच्या डोळे झोपले होते का?
हा मी तेव्हा त्या दवाखान्यात बोललो होतो तुमच्या सामने.
हा?
हा पैसा नाही पैसा लोकांचे गड्डा मारला त्यांना. हा उसको बुलाव. रस्त्यात बसल्या अशी केली असते का तुम्ही? नाही केलं असते का? हा? काय
काय कायदा कसे सब मेलाय कायदा?
पंधरा पंधरा दिवस होऊ नये अजून पैसा नाही म्हणजे हे काय म्हणजे
येऊ नाही पाहिला ते
हा.
नाही म्हणजे तुम्ही होत्या माहित नाही म्हणतात
शब्द आम्हाला माहित
माहित नाही, माहित
मी असेल, आम्हाला एक
डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशनला रिप्रेझेंट करतो. इथे आले, मागणी मागणीसाठी तयार आहे, लिहून देण्यासाठी तयार आहे. फॅमिलीसोबत जे पालक अ, पडोले साहेबांनी जे सांगितलं, सांसद साहेबांनी जे सांगितलं की यांचे पालकत्वासाठी आम्ही शासनाला ते सुद्धा पाठवू, नाना भाऊला बोलू आणि इतर सिनियर पॉलिटिशियन जे इथे आहेत त्यांची सुद्धा शिफारिश पाठवू. सगळे ते झालेलं आहे. आता आम्ही जे फॅमिली आहे, फॅमिलीसोबत संभा संवेदना आम्हाला आहे. जे काही शासनाकडून मॅक्सिमम पॉसिबल आहे ते आम्ही देण्यासाठी तयार.
सर, एक दुसरा मुद्दा जसा
हा.
हा, बोल बोल.
प्रजामुळे एका पत्नीचं ऑपरेशन होतं.
माझ्या पत्नी त्या दिवशी ऑपरेशन होतं, पण तेवढं दहा पेशंट घ्यायच्या वेळेस कमी घ्यायचं, पाच घ्यायचं, पण घाईनं ऑपरेशन नाही करायचं. कोणाचा कट्टे, कोणाला कागद, ते तुम्ही पहा ना, पाचच घ्यायचं ना. मु- मुद्दा तो आहे.
त्यानं वेदना पाहिलं.
हा, मी पाहिलं, मी स्वतः होतो ते.
तीन दिवस तो
तीन दिवस मी आलो ते दवाखान्यात. एवढं ऑपरेशन नाही करावं माणसानं, नाही तर पाचच कॅम्पचा घ्यावा.
सर, मी काय म्हणतो, ऑपरेशन करताना आपण चार करतो, त्याच्या बादमध्ये.
हा, चार
का बरं गलती?